जय गजानन माऊली. भटकंती विथ नितेश या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा मला बोरवेल करताना आलेला अनुभव याबद्दलचा आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला बोरवेल करायचे आहे त्यांच्यासाठी ही माहिती खूप उपयोगाची अशी आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण पाहावा. त्यामध्ये मी बोरवेल संबंधी मला कोणत्या कोणत्या अडचणी आल्या आणि माझ्या बोरवेलला पाणी कसे लागले याबद्दल संपूर्ण माहिती देत आहे. कष्ट माझे कृपा गजाननाची, प्रयत्नांती परमेश्वर या गोष्टींचा अनुभव मला बोरवेल करताना आला. एक सुंदर छान असे घर असावे हे प्रत्येकाचे स्वप्न असते. हा ध्यास मनी घेऊन मीही एक घराचे स्वप्न पाहिले होते आणि गजानन माऊलींच्या कृपेने आम्ही घर बांधायचे ठरवले. त्या दृष्टीने मी नऊ वर्षांपूर्वी एक प्लॉट घेतलेला होता. आता घर बांधायचे म्हटले म्हणजे पाण्याची सोय करावी लागणार होती. त्या दृष्टीने आम्ही बोरवेल करण्याचे ठरवले. दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता बोरवेल करायचे सुरू केले. त्या अगोदर इंटरनेटवरून एक महिना झाले बोरवेलबद्दलचे सर्व व्हिडिओ आणि माहिती घेण्याचा सपाटा लावला. बोरवेल कोणत्या दिशेला पाहिजे, कोणत्या जागी बोरवेल करावी, बोरवेल पॉईंट कसा शोधावा असे बोरवेल संबंधी सर्व व्हिडिओ पाहत होतो. कारण बोरवेलला पाणी लागणे म्हणजे एक प्रकारे लॉटरी लागण्यासारखे आहे. बरेच मंडळी त्यासाठी पाणी पाहणारे पानाडे यांच्याकडून पॉईंट शोधून त्या ठिकाणी बोरवेल करत असतात. मी मात्र बोरवेल कुठे करायची हे स्वतः शोधून पॉईंट काढायचे ठरवले. त्या दृष्टीने मी नेटवरून नारळ आणि पाण्याचे पॉईंट शोधले. तसेच माझ्या प्लॉटमध्ये पूर्व ईशान्य दिशेला पारिजातक आणि लाल जास्वंदाच्या झाडाजवळ तीन चार वर्षे झाली असेल तिथे वाळवीने वारूळ केले होते. तसेच उत्तर दिशेला आवळ्याच्या झाडाजवळसुद्धा पाणी न टाकताही उन्हाळ्यातसुद्धा गवत हिरवे राहत होते. नारळ हातावर या सर्व ठिकाणी उभे राहत होते. त्यामुळे या ठिकाणी जमिनीखाली पाणी असणारच असा मी अंदाज लावला होता. पण बोरवेल नक्की या दोन दिशांपैकी कोणत्या ठिकाणी करावे ही संभ्रमावस्था होती. नेटवरून वाळवीच्या वारुळाबद्दल माहिती घेतली असता असे समजले की वाळवीच्या वारुळाच्या वरची माती थोडी काढून बघितल्यावर जर त्या खालची माती ओली असेल तर त्या ठिकाणी नक्की पाण्याचा स्रोत असतो आणि वाळवी ही अशा पाण्याच्या ठिकाणीच वारूळ करत असते. शेवटी जय गजानन म्हणत ईशान्य पूर्व दिशेलाच बोरवेल करायचे ठरवले.
दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजेच्या सुमारास बोरवेल करणे सुरू झाले. सुरुवातीला पिवळ्या मातीचा थर बाहेर आला. सुरुवातीला पिवळ्या मातीचा थर बाहेर आला. त्यानंतर मातीचा रंग बदलला. चुनखडीसारखा पांढरा थरही थोडा लागला. त्याचा पांढरा फुफुटा उडायला लागला. त्यानंतर थोडी ओली माती वर यायला लागली.
आणि आम्ही डोळ्यात प्राण आणून ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण बोरवेल मशीन चालवून वीस मिनिटांमध्ये आला. थोडी ओली रेतीवर आले आणि बोरवेलमधून पाणी वर येऊ लागले. परिवाराच्या आनंदाला पारावार उरला नाही. मी मनोमन गजानन माऊलींचे ध्यान करून आभार मानत होतो. आम्हाला नव्वद फुटाच्या आसपासच एक इंच पाणी लागले होते. पाण्यासोबत थोडी थोडी रेती वर येत होती. बोरवेलवाला आम्हाला फक्त किती फूट बोरिंग करायची एवढेच विचारत होता. बरीच मंडळी तीनशे ते तीनशे पन्नास फुटापर्यंत बोरवेल करून घ्या म्हणजे पाण्याची चिंता राहणार नाही असा सल्ला देत होती. मी मात्र दोनशे पन्नास फुटापर्यंतच बोरवेल करायचे ठरवले. त्यानुसार दोनशे पन्नास फुटापर्यंत बोरवेल झाली आणि आता केसिंग पाईप टाकण्याचे काम सुरू झाले. बोरवेलच्या मालकाचे म्हणणे असे होते की खाली रेती लागल्यामुळे मोटार अडकू शकते, त्यामुळे आपला केसिंग पाईप हा शंभर फुटापर्यंत तरी गेला पाहिजे. रेती जमा होत असताना, बोरिंग सुरू असताना मात्र मालकाने याची माहिती आम्हाला सांगितली नव्हती आणि केसिंग पाईप हा सत्तर फुटावरच अडकला.
तेव्हा बोरवेल मालकाने तो काढून पुन्हा सर्व पाईप टाकून फ्लशिंग करून परत केसिंग पाईप टाकला असता तो परत सत्तर फुटावरच अडकला. तेव्हा त्यांनी सांगितले की खाली रेती लागल्यामुळे केसिंग पाईप हा जाऊ शकत नाही, आमचे काम आता पूर्ण झाले. तेव्हा आम्ही त्यांना ठरवल्याप्रमाणे बोरवेलचे पंच्याऐंशी रुपये फूटप्रमाणे आणि केसिंग पाईपचे दोनशे पन्नास रुपये फूटप्रमाणे पंच्याहत्तर फूटचे असे सर्व मिळून चाळीस हजार एकशे सत्तर रुपये दिले. बोरवेल मालकाने सांगितले होते की बोरवेल बोरवेलला रेती लागल्यामुळे मोटार अडकू शकते. त्याप्रमाणे मी आमच्या येथे मलकापूरला विनय मशिनरी या दुकानात बोरवेलचे सामान आणि मोटार घेण्यासाठी गेलो आणि त्यांना आमचे बोरवेलचे फोटो आणि व्हिडिओ दाखवले. जवळपास एक ट्रॉलीभर वर रेती जमा झाली होती. मोटार अडकण्याचे चान्सेस असल्यामुळे पण पैसे वाया जाऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला दोर घेऊन मोटरच्या आकाराचा एक चार इंचाचा तुकडा दोराला बांधून बोरवेलमध्ये सोडायचे सांगितले. त्याप्रमाणे आम्ही केले असता तीन ते चार दिवसांमध्ये पाण्याची पातळी ही साठ फुटांवर आली होती. सत्तर फुटांवरच दोर जमा होत होता. त्यांना ही परिस्थिती सांगितल्यावर त्यांनी तुमची मोटार अडकू शकते असे सांगितले. त्यामुळे मोटर आणि सर्व वायर, पाईप इत्यादी सामान हे पंचवीस ते तीस हजारात जाणार होते आणि बोरिंगचे सुरुवातीला चाळीस हजार रुपये अडकलेले होते. परत ही तीस हजारची रिस्क अशी परिस्थिती अन अशी परिस्थिती उद्भवली होती. त्यामुळे जर साठ फुटावर पाणी आहे तर आड म्हणजे छोटी विहीर करायचे असे ठरवले. पण आता आड करणारे लवकर सापडत नाही. शेवटीच बरेच शोधाशोधानंतर पन्नास हजारात फक्त देव पाणी लागेपर्यंत आम्ही आड खोदून देऊ असे काही आड खणणाऱ्या माणसांनी सांगितले. त्यानंतरही त्याला बराच खर्च होता. म्हणजे ती आड आम्हाला ऐंशी ते नव्वद हजारात जाणार होती आणि बोरवेलचे चाळीस हजार तर सुरुवातीला खर्च झाले होते. तितक्यात आमचे घराचे बांधकाम सुरू झाले. त्यामुळे आम्ही आडाचे बांधकाम हे काही दिवसांनी करू असे ठरवले. बांधकाम सुरू झाले आणि आठ दिवसात आम्हाला पाण्याच्या टँकरचे अडीच ते तीन हजार रुपये इतका खर्च आला. सेप्टिक टाकीला वेळ असल्यामुळे एक हजार लिटर टाकी आणि एक एच पीची मोटर घ्यावी लागली.
हे सर्व सुरू असताना मी रोज बोरवेलमध्ये दोर बांधून एक छोटा लोखंडी डब्बा सोडत होतो आणि त्याने पाणी वर काढून पाहत होतो. पाण्याची लेवल ही साठ फुटांपर्यंत कायम होती आणि दोर हा सत्तर फुटाच्या खाली जात नव्हता. रेती लागल्यामुळे तुमची बोर फेल गेली असे बरेच मंडळी सांगत होते. बोर करून एक महिना होण्यावर आला होता. घराचे बांधकाम सुरू झाले होते आणि बोरिंग करून पाणी लागले असताना टँकरचे पाणी विकत घ्यावे लागत होते. रात्री बोरवेलचे स्वप्न पडत होते. आपली बोरवेल चालू होणार हा एकमेव पॉझिटिव्ह विचार मनात होता. रात्री झोप लागत नव्हती. सकाळी परत बोरवेलमध्ये दोर बांधून लोखंडी तुकडा सोडून पाहत होतो. मात्र सत्तर फुटांपर्यंतच तो अडकत होता. त्यात मी बोरवेलमध्ये पाच हजार लिटर पाण्याचे टँकर्स टँकरही सोडून पाहिले, पण प्रयत्नांना कुठेच यश येत नव्हते. नंतर बांधकाम सुरू झाल्यामुळे आठ दिवस मला बोरवेलमध्ये दोर सोडायला जमले नाही आणि अचानक दत्त जयंतीच्या दिवशी मला घरी अडगळीच्या ठिकाणी लोखंडी टिकास दिसली आणि त्या दिवशी मी सकाळीच ती टिकास दोर बांधून सरळ बोरवेलमध्ये सोडली असता ती सरळ दोनशे फुटांपर्यंत जाऊन अडकली. मनात आशेची किरण फुटली. आता रिस्क घ्यायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी हा प्रयोग केला, तो यशस्वी झाला आणि मी तडक दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी विनय मशिनरी दुकानात गेलो आणि त्यांना सर्व गोष्ट सांगितली. मोटार वगैरे सर्व सामान विकत घेतले. बोरवेलमध्ये मोटार टाकण्याचे काम सुरू झाले. सर्व वायर वगैरे जोडणी झाल्यावर मोटार सोडली आणि मोटार सत्तर फुटांवरच अडकली. मोटार परत वर काढून सोडल्यानंतरही ती सत्तर फुटांवरच अडकली होती आणि आता मात्र मती गुंग झाली होती. तारे जमीपर आले होते. हृदयाचे ठोके आपोआपच कमालीचे वाढले होते. शेवटी जय गजानन म्हणून मोटारचे बटन दाबले आणि पाण्याची धार सुरू झाली. आता ही पाण्याची धार अखंडपणे किती सुरू राहते याची परीक्षा होती. वीस मिनिटांमध्ये एक हजार लिटर पाण्याची टाकी भरली. त्यानंतर अजून छोट्या टाक्यांमध्ये एक एक हजार लिटर पाणी भरले. संध्याकाळी सलग दोन तास बांधकामावर पाणी मारले तरी पाणी अखंड चालू होते. खूप आनंद झाला होता. कष्टाच्या पैशाचे चीज झाले होते. रात्री माऊलीचे मनोमन आभार मानून शांत झोप लागली होती. बांधकामाचा ओटा झाल्यावर अखंड पाच तास मोटर चालवली असतानाही पाणी अखंड सुरू होते.
आज मोटर टाकून दोन महिने होऊन गेले आहे आणि माऊलींच्या कृपेने आमच्या बोरवेलला अखंड पाणी सुरू आहे. माऊलींनी खूप कठीण परीक्षा घेतली, मात्र त्याचे फळही खूप गोड दिले. आपण शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. माणसाने श्रद्धाळू असावे, अंधश्रद्धाळू नसावे. श्रद्धाभाव ठेवून आपण आपले काम आणि प्रयत्न सुरू ठेवावे. जी वस्तू आपल्या भाग्यात ज्यावेळेस असते त्यावेळेस ती आपल्याला भगवंत देत असतोच. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते. सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री गजानन.